मंगेश साबळे हे त्यांच्या आंदोलनामुळं मोठ्या प्रमाणात चर्चेत असतात, कारण की मंगेश साबळे हे त्यांच्या स्टाईलनं वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं करतात. कधी गाडी जाळणं असो, कधी गाडी फोडणं असो, कधी पाण्यात उतरणं असो, कधी टावरवर चढणं असो, तर कधी MSEBमध्ये जाऊन, तर कधी पंचायत समिती कार्यालयासमोर नोटा उधळून, अशा पद्धतीचे आंदोलनं करून मंगेश साबळे हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेले आहेत. कोणी त्यांना स्टंट केलं, स्टंटबाज करतो असं सुद्धा बरेच जण म्हणतात. पण मात्र मंगेश साबळे यांच्या या आंदोलनामुळं त्यांच्या गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्यायसुद्धा मिळतो असं आपलं एकंदरीत लक्षात येतं. पण मात्र आता मंगेश साबळे यांनी थेट एक इशारा दिला आहे आणि त्या इशाऱ्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की त्यांच्या गावाला जे 2 कोटी रुपये खर्च करून झाडं लावलेली आहेत, विविध व्यवस्था केलेली आहे, ती जर पूर्ण झाली नाही किंवा त्या ठिकाणी त्यांना पाणी मिळालं नाही, मग ते डोक्यावर बसून तांडव देखील करणार आहेत, असा इशारा थेट मंगेश साबळे यांनी दिला आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मंगेश साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच आहेत आणि सरपंच म्हणून त्यांनी गावामध्ये विविध उपाययोजना केलेल्या आहेत आणि आता उन्हाळ्याची सुरुवात आहे आणि त्यांनी याच गावामध्ये झाडांची लागवड देखील केलेली आहे आणि त्या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याचं काम देखील चालू आहे. परंतु त्यांच्या गावामध्ये अजूनही पाणी आलेलं नाही. शेतकऱ्यांना पिण्यासाठी आणि शेतीसाठी त्या ठिकाणी पाणीसुद्धा मिळत नाही, असे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झाल्यामुळं मंगेश साबळे यांनी हंडा घेऊन जिल्हा परिषद कार्यालयावर मोर्चा देखील काढला होता, म्हणजे एक आंदोलन देखील त्यांनी केलं होतं. पण मात्र त्यानंतर काम सुरू झालेलं होतं. पण मात्र आता उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये जर त्यांनी लावलेले जे झाडं आहेत त्या झाडांना आणि गावकऱ्यांना पिण्यासाठी पाणी मिळालं नाही तर मग ते त्यांच्या अधिकाऱ्यांच्या डोक्यावर बसून तांडव करणार आहेत, असं स्वतः मंगेश साबळे यांनी सांगितलेलं आहे. एका फेसबुक पोस्टवर त्यांनी अशा पद्धतीनं पोस्ट केलेली आहे. आता जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे हे ज्या ज्या ठिकाणी आंदोलन करतात त्याची गांभीर्याने दखल अधिकारी घेतात आणि त्या ठिकाणचे प्रश्न सोडवण्याचं काम देखील करतात. आता आंदोलन न करता थेट त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून इशारा दिल्यामुळं आता अधिकारी या इशारा गांभीर्यानं घेतील का आणि मंगेश साबळे यांच्या समस्या सोडवण्याचं काम करतील का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.